कर्माचा अदृश्य हिशोब. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. देवऋषी नारद आणि महर्षी अंगिरा एकत्र प्रवास करत होते. दोघेही ज्ञानाने, तपश्चर्येने आणि ईश्वरी अनुभूतीने परिपूर्ण होते. पृथ्वीवर फिरताना ते मानवांचे जीवन, त्यांची कर्मे आणि त्यांचे परिणाम पाहत असत. त्या दिवशी ते एका छोट्याशा गावातून जात होते. त्या गावाच्या मधोमध एक प्रसिद्ध मिठाईचे दुकान होते. दुकानात नेहमीच चांगली गर्दी असायची. मोठमोठ्या पाट्यांवर रचलेले लाडूंचे ढीग, पेढे, बर्फी पाहून कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असे दृश्य होते. दुकानाच्या आजूबाजूला मात्र उष्टी, पत्रोळ्या, तुकडे आणि उरलेले अन्न विखुरलेले पडले होते. तेवढ्यात एका भुकेला अशक्त कुत्रा त्या दुकानाजवळ आला. अनेक दिवसापासून त्याला पोटभर अन्न मिळाले नव्हते. भुकेने त्याचे डोळे पाणावले होते. जमिनीवर पडलेल्या उष्ट्या पत्रोळ्यांकडे पाहून तो हळूच पुढे सरकला. त्याने तोंड पुढे केले, तुकडा उचलायलाच. इतक्यात "ए हट!" दुकानदाराने हातातली जाड काठी उचलून जोरात कुत्र्यावर मारली. काठीचा घाव लागल्याने कुत्रा जोरात किंचाळला. वेदनेने तो थरथर कापत तिथून पळून गेला. त्याच्या डोळ्यात वेदना, भीती आणि असहाय्यपणा स्पष्ट दिसत होता. हे दृश्य पाहून देवऋषी नारद हसले. त्यांचे हास्य विचित्र होते, ना आनंदाचे ना विनोदाचे. ते पाहून महर्षी अंगिरांना आश्चर्य वाटले. अंगिरा ऋषींनी विचारले, नारद मुनी, एखाद्या निरपराध प्राण्यावर झालेला अन्याय पाहून तुम्हाला हसू कसे येऊ शकते? नारद शांतपणे म्हणाले, महर्षी, हे जे तुम्ही पाहिले ते फक्त बाह्य दृश्य आहे. त्यामागे कर्माचा फार खोल आणि गंभीर खेळ दडलेला आहे. अंगिरा ऋषी अधिक उत्सुक झाले. कृपया मला सविस्तर सांगाल का? नारद म्हणाले, हे मिठाईचे दुकान पाहताय ना? हे दुकान पूर्वजन्मी एका अतिशय कंजूस आणि स्वार्थी माणसाचे होते. त्याच्याकडे प्रचंड संपत्ती होती, पण त्याने आयुष्यात कधी कुणाला अन्न दिले नाही, ही मदत केली नाही. भुकेल्यांना हाकलून दिले, गरजूंना तुच्छ लेखले. तो म्हणायचा, हे माझं कमावलेलं धन आहे, कोणावरही खर्च करायचं नाही. अंगिरा ऋषी शांतपणे ऐकत होते. नारद पुढे म्हणाले, मृत्यूनंतर त्याचा जन्म या जन्मात कुत्र्याच्या रूपात झाला. कारण त्याने अन्नाचा अपमान केला, भुकेल्यांचा तिरस्कार केला. आज तो कुत्रा बनून त्याच दुकानाजवळ अन्नासाठी आला, पण त्याला एक घासही मिळाला नाही. आणि तो दुकानदार? अंगिराने विचारले. नारद म्हणाले, हा दुकानदार म्हणजे त्या कंजूस माणसाचाच पुत्र आहे, ज्याच्यासाठी त्याने आयुष्यभर पैसा गोळा केला. आज त्याच्याच हातून तो कुत्रा म्हणजे त्याचा पूर्वजन्मीचा पिता मार खात आहे.
हे ऐकून अंगिरा ऋषी स्तब्ध झाले. नारद पुढे म्हणाले, महर्षी, कर्माचे फळ कधीच चुकत नाही. माणूस आपल्या अहंकारात, लोभात, स्वार्थात अडकून कर्म करतो, पण त्याचे परिणाम जन्मोजन्मी भोगावे लागतात. आज त्या कुत्र्याला अन्न मिळाले नाही, पण हेच कर्म त्याने कधी काळी केले होते. आज त्याच कर्माचा फेरा पूर्ण झाला. अंगिरा ऋषींनी डोळे मिटले. त्यांच्या मनात एकच विचार घोळत होता, मनुष्याला जर कर्मफळ इथेच मिळत नसेल तर त्याला जन्मोजन्मी भोगावे लागते. नारद म्हणाले, म्हणूनच मी हसलो, दुःखावर नव्हे तर कर्माच्या अचूक न्यायावर. ते दोघे पुढे निघून गेले. पण त्या मिठाईच्या दुकानाजवळ घडलेले दृश्य आणि त्यामागची कथा मानव जातीसाठी एक मोठा संदेश देऊन गेली. अन्नाचा अपमान करू नका, गरिबांचा तिरस्कार करू नका, कारण कर्म कधीच माफ करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल व ऐकल्याबद्दल धन्यवाद.